नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत डाळ खिचडी. तर सुरुवात करूया. तांदूळ घेतला आहे, इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, त्यामुळे खूप छान खिचडी तयार झाली. अर्धी वाटी मुगाची डाळ, एक वाटी तांदळी तांदूळ घेतलं होतं आणि हे आहे तूर डाळ. तर तुम्ही आणि कोणत्या जर डाळी वापरला तरीसुद्धा चालतात. तर इथं फक्त मी दोन डाळी वापरून डाळ खिचडी तयार करणार आहे. तर बघा, तर सर्व साहित्य आपण कुकरच्या भांड्या कुकरमध्ये घालून घेतलं आहे आणि दोन ते तीन वेळा हे डाळ आणि तांदूळ धुवून घेतले. जेवढं साहित्य घेतलं आहे तितकं त्याच्यापेक्षा तीन पट इथं पाणी वापरलं आहे की जरा डाळ खिचडी ही थोडीशी पातळ असते. मऊ लुसलुशीत डाळ खिचडी तयार होण्यासाठी पाण्याचा जरा जास्त वापर करावा लागतो. त्यामध्ये घातले आहे एक चमचा हळद, मीठ आणि चिमूटभर हिंग. तर चला, हे सर्व मिक्स केलं आहे हाताच्या साहाय्यानं आणि ह्याचा आता कुकरचं झाकण लावून पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तर रबरबीत अशी डाळ खिचडी खूप छान लागते टेस्टला. तर जेवण बनवायला जरा उशीर लाग झालता आणि म्हटलं बनवायचं काय झटपट असं, तर म्हणून बनवली डाळ खिचडी आणि झालतीसुद्धा जबरदस्त. तर आपण इथं भाज्या कट करून घेऊया. म्हणजे भाज्या म्हणजे कांदा आणि टमाटरच. तर का दोन टमाटर घेतले आहेत, एक छोटा एक मोठा, तो सुद्धा बारीक कट केला आहे. तीन मीडियम साईजचे कांदे आहेत, ते सुद्धा बारीक कट करून घ्यायचे. तर आपण तुम्ही डाळ खिचडी करताना मसूर डाळ, लाल मसूर डाळ किंवा पिवळी मसूर डाळ, मटकीची डाळसुद्धा घातली तरीसुद्धा चालते ह्या खिचडीमध्ये, तरीसुद्धा छान टेस्ट लागते. तर जेवणाला उशीर झाला असेल आणि जेवण काय बनवायचं हे तुम्हाला टेन्शन आलं असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने डाळ खिचडी तयार करून बघा, सर्वजण आवडीने खातील. तर इथं बघा, आपण कांदासुद्धा मीडियममध्ये कट करून घेत आहे. म्हणजे जेव्हा आपण डाळ खिचडी खातो त्यामध्ये कांदा आपल्याला लागला पाहिजे. तर बघा, कांदासुद्धा कट करून झाला आहे आणि आता मिरची कट करून घेऊया. तर मिरची कट करताना आपण मिरची घेतली आणि मधून कट केली की त्याला चांगली चव येते, तिखट लागते. तर आपण जेव्हा घरामध्ये एखादं पेशंट असेल किंवा आजारी असेल माणूस तेव्हा आपण त्यांना डाळ खिचडी देतो, कारण की खमंग अशी ही डाळ खिचडी तयार होते. कांदा, टमाटर, काश्मीर मिरची पावडर असते आणि शिजवताना आपण हळद, हिंग पावडर, मीठ घातलं असतं आणि भातसुद्धा इतका छान तयार होतो कुकरमध्ये लबलबीत असा. तर तुम्हाला फडफडीत पाहिजे असेल तर दाल खिचडी तर तुम्ही जे जो फडफडीत तांदूळ असतो तो वापरला तरीसुद्धा चालतो. तर इथं आपल्याला आम्हाला गीच आवडतो किंवा मऊसूत असा दाल खिचडी पाहिजे होती, त्यामुळे इथं मी इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. तर बघा, मस्त असं हे भात शिजलं आहे, गरगरीत असा म्हटलं तरी चालेल, तोंडात टाकताच एकदम असं चावतासुद्धा कामा नये. तर बघा, मस्त असा गरगरीत भात शिजला आहे. तो पण उघडताच इतका छान वास यायला लागला होता ह्या भाताचा की असाच खावा का काय.
तर आता हे बाजूला ठेवून आपण आता फोडणी तयार करून घेऊया. कढईमध्ये घातलं आहे तेल, एक तीन ते चार चमचे तेल घालायचं. त्यामध्ये घालूया लसूण. लसणाच्या पाकळ्या एक दहा बारा घेतल्या होत्या, त्या कट करून घेतल्या आहेत. कट करून घेतलं की जेव्हा आपण डाळ खिचडी खातो तर एखादा लसणाची पाकळी किंवा कट केलेला लसूण आहे ते दाताखाली आले की मस्त लागते ही डाळ खिचडी. थोडंसं आपण लसूण भाजला आहे, त्यामध्ये घातले आहे मोहरी आणि आपण जो कांदा चिरला होता तो आणि मिरची. तर हे आता दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही, लालसर करायचं नाही. एक दोन ते तीन मिनटं फक्त ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, कच्चाच ठेवायचा, कारण की जेव्हा दाल खिचडी खातो त्यामध्ये जरा कांद्याचा फ्लेवर चांगला लागतो. तर कांदा थोडा भाजल्यानंतर घालूया टमाटर. तर दोन मीडियम साईजचे मी टमाटर घेतलं तर एक लहान एक मोठा, आणि मीठ. मीठ घातलं की भाज्यांना ह्या पाणी सुटतं आणि ह्या भाज्या लवकर भाजल्या जातात. तर एक दोन ते तीन मिनटं ह्या भाज्या चांगल्या भाजून घ्यायच्या. तर आपण तयार करत आहोत डाळ खिचडी, मस्त अशी झटपट. एक अर्धा तासाच्या आत ही डाळ खिचडी तयार होते. तर आपण लाल काश्मीरी मिरची पावडर केली आहे आणि हे आहे घरगुती लाल तिखट, म्हणजे मस्त अशी माझ्या भावाकडून आणली होती मी ही लाल तिखट. त्याचं दुकान आहे मसाल्यांचं, त्याचा तुम्हाला चटणीचा बी मी व्हिडिओ करणार आहे, त्यामध्ये तुम्हाला दाखवते. तर ही आहे थोडंसं पाणी घालायचं कारण की आपला भात आहे थोडं खटसर झाला आहे. तर आपण लाल काश्मीर मिरची पावडर आणि चटणी घातली आहे किंवा घरगुती लाल तिखट घातलं आहे. तर माझ्या भावानं खाल म खास मसाला तयार केला आहे, त्याच्या दुकानामधली खासियत आहे त्या मसाल्याची, मग तो मला दिला आहे त्यानं आणि ते मी खिचडीमध्ये घालत आहे, त्यामुळे तर खूप छान खिचडी तयार झाली. तर त्यामध्ये पाणी घालून मी एक दोन ते तीन मिनटं उकळून घेतलं आहे आणि हा मसाला आपण आता ह्या भातामध्ये ह्या खिचडीमध्ये घालणार आहोत. तर लहान मुलांना जे जे वर्षाच्या आतील किंवा दोन तीन वर्षाचे असतील त्यांना अशा पद्धतीने खिचडी नक्कीच करून द्या. फोडणीच्या अगोदरची जी असते ती भात डाळ वगैरे ते खूप आवडीने खातील, कारण ते त्याला चव भरपूर असते आणि भातसुद्धा चिकट असतो. त्यांना दात नसतात किंवा एक वर्षाआतील मुलांना त्यांना गुटूक गुटूक गिळायला भारी वाटतं. तर बघा आपण जे फोडणी करून घेतली होती कांदा टमाटर आणि मिरचीची ते आता घालून घेतले आणि रबरबीत अशी डाळ खिचडी तयार झाली आणि हलवून घ्यायची मस्त. हा मसाला सर्व बाजूने गेला पाहिजे ह्या खिचडीमध्ये. तर दिसतानाच किती छान दिसत आहे बघा. आणि ही खिचडी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल असले तर नक्कीच ह्या पद्धतीने खिचडी तयार करून बघा.
तर हॉटेलमध्ये सुद्धा अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार नाही डाळ खिचडी, ते आपण सोनाली किचनमध्ये तयार करत आहोत. तर तडका तयार करून घेणार आहोत आपण. इथं कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालायचं तूप, तुपाचा तडका देणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की शेगडी बंद करायची आणि त्यामध्ये घालायचं कढीपत्ता आणि मिरची आणि थोडंसं हे परतून घ्यायचं. परतताना आता शेगडी चालू करून हे परतून घ्या आणि त्याची फ्लेम ही मध्यम करूनच हे भाजून घ्यायचं. तर कुरकुरीत ही मिरची तयार होते आणि कढीपत्ता पण, आणि ह्यामुळं दाल खिचडीला शंभर गुणा चव येते असं म्हटलं तरी चालेल. तर हा दिलेला तडका आता हे घालून घ्यायचा खिचडीमध्ये. कुरकुरीत असा कढीपत्ता तळला गेलाय आणि हा तडकासुद्धा या खिचडीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. बेडगी मिरची किंवा कोणतीही तुमच्या घरामध्ये लाल मिरची असेल ती तडक्याला वापरली तरीसुद्धा चालते. तर तडका घालून सुद्धा आपण ही खिचडी लागली परतून घ्यायला. म्हणजे ज्याने आजारी माणूस आहे किंवा तोंडाला चव नसेल तर त्याने नक्कीच ह्या पद्धतीने खिचडी तयार करून बघा, तुम्हाला आवडेल. तर आता ही खिचडी आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. तर हे खिचडी असल्यानंतर तुम्हाला भात, आमटी, भाकरी, चपाती करायची काही गरज नाही. ह्या खिचडीनेच तुमचं पोट भरून जाईल तुमचं. तर असे पदार्थ केले की पुरवठे येत नाहीत, पटापटा संपले जातात आणि मुलांना खूप आवडतात. एकदम मऊ लुसलुशीत खिचडी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर ही खिचडी घेतली आहे, पापडसुद्धा आपण भाजून घेतले आणि हे आपलं लोणचं घरी केलेलं लोणचं आहे बरं का हे, आणि इतकं छान टेस्टी झाले. ह्याची रेसिपी आपल्याला उन्हाळ्यामध्ये बघायला मिळेल. आपण उन्हाळ्यामध्ये लोणचं तयार करतो तेव्हा आंब्याचा सीझन असतो, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तर बघा आपण इथं लोणचं घालून घेतले आणि जेवणामध्ये एवढं छान असताना तुम्हाला आणि काय पाहिजे. तर ही गरमागरम डाळ खिचडी, भाजलेला पापड आणि लोणचं आपलं घरगुती जबरदस्तच. तर ही डाळ खिचडी नक्कीच एन्जॉय करा ही रेसिपी तयार करून. आणि माझी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर चमच्यामधून तुम्हाला दाखवत आहे बघा, मऊ लुसलुशीत डाळ खिचडी तयार झाली आहे. तुम्ही आणि कोणत्याही तुम्ही डाळी ह्यामध्ये वापरू शकता. तर मुगाची डाळ घालायला अजिबात विसरायची नाही, त्यामुळे रबरबीतपणा होतो. धन्यवाद.